Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. फिर्यादी श्रीमती वंदना प्रकाश माने, वय 56 वर्ष, धंदा गृहिणी, राहणार श्री गणेश अपार्टमेंट, बी 204, यशोधन नगर, देवेंद्र इंडस्ट्रियलच्या जवळ, ठाणे पश्चिम. या दिनांक 12/3/2025 रोजी पतीसोबत सकाळी 6 वाजेच्या सुमारास यशोधन नगर इथल्या भारत सहकारी बँकेच्या जवळ तमन्ना बिल्डिंगच्या पासून आई माता चौकच्या दिशेनं मॉर्निंग वॉकला जात असताना अनोळखी चोरट्यांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन जबरी चोरी करीत असताना त्यास फिर्यादी यांनी आरोपीस याचा हात धरून विरोध करीत असताना आरोपीत यानं फिर्यादी यांना ढकलून खाली पाडलं व जबरीनं चेन खेचून मोटरसायकलवर वर्तकनगर नाक्याच्या दिशेनं आरोपी तसंच त्याचा साथीदार पळून गेले. म्हणून दिनांक 12/3/2025 रोजी वर्तकनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सक्त आदेश दिल्यानं गुन्ह्याच्या तपासाबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांनी वर्तकनगर गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल जे चिंतामन तसंच प्रकटीकरण पथक यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याच्या तपासात तत्काळ यातील फिर्यादी यांच्याकडे कौशल्यानं विचारपूस करून यातील आरोपीच्या वर्णनाबाबत माहिती प्राप्त करून लागली. सदर घटनास्थळाचे परिसरात तांत्रिक माहितीनं बारकाईनं तपास करून आरोपी चितळसर, कापूरबावडी, खारेगाव टोलनाका, मुंब्रा, डायघर, मानपाडा मार्गे अंबरनाथ शहराकडे गेली असल्याची खात्रीलायक माहिती प्राप्त करून योग्य प्रकारे सापळा रचून त्यास पळून जाण्याची संधी न देता मोठ्या शितापीनं यातील आरोपितास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यानं सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सदर आरोपी जाफर युसुफ जाफरी उर्फ चव्हाण, वय 26 वर्ष, राहणार इंदिरानगर मस्जिदजवळ, आंबिवली वेस्ट, कल्याण, ठाणे. तसंच संदीप गिरीचंद्र प्रसाद, वय 20 वर्ष, राहणार 368, RV Singh चाळ, कामगार नगर, अटाली, आंबिवली वेस्ट, कल्याण, ठाणे या सदर गुन्ह्यात अटक करून तपासादरम्यान त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील तसंच इतर गुन्ह्यातील जबरी चोरी केलेला एकूण 3,90,240 रुपये किमतीचा 7 तोळे 4 ग्रॅम 74 मिलीग्रॅम वजनाचे सोन्याची चेन व मंगळसूत्र हस्तगत केलं आहे. तसंच 1,20,000 रुपये किमतीचे दोन मोटरसायकल, 15,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन जप्त करून असे चोरीतील एकूण 5,25,240 रुपये किमतीचे मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिल्यानं तपासादरम्यान गुन्हा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली. सदर अटक आरोपीनं वरील गुन्ह्यांबरोबरच इतर 8 गुन्ह्यांची देखील कबुली दिली. असे एकूण जबरी चोरीचे 14 गुन्हे व शरीराविरुद्धचा गुन्हा 1 असे एकूण 15 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, प्रशांत कदम, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, सहाय्यक पोलीस आयुक्त वर्तकनगर मंदार जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच वर्तकनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक मल्हारी कोकरे, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल चिंतामन, पोलीस हवालदार जाधव, राठोड, पाटोळे, सौदागरे, नागरे, कात्राबाद, पवार, काळे, राठोड यांनी ही कारवाई केली आहे. News bureau, Daksh police news, Thane.